परंतु माऊली अर्थात ज्ञानेश्वर माऊलीच्या पालखीचं आगमन आता पुण्यात होतंय. आपण बघू शकतो की माऊलींच्या पालखीचं जे आहे आगमन होतंय. मोठ्या संख्येने वारकरी या वारीमध्ये जे आहेत ते सहभागी झाल्याचं पाहायला मिळतंय. वारकऱ्यांमध्ये मोठा उत्साह खरं तर पाहायला मिळतोय. या वारीमध्ये Maharashtra भरातून मोठ्या संख्येने वारकरी या वारीमध्ये सहभागी झालेले आहेत. भक्तिभावामध्ये तल्लीन झालेले आहेत. अभंगाचा गजर करत, विठ्ठल नामाचा गजर करत हे वारकरी या वारीमध्ये सहभागी झाल्याचं पाहायला मिळतंय. या वारी कव्हर करण्यासाठी माझ्यासोबत या वारीमध्ये माझा सहकारी संकेत देशपांडे सुद्धा आहे. संकेत, बघतोय की मोठ्या भक्तिभावामध्ये वारकरी या वारीमध्ये तल्लीन झाल्याचं पाहायला मिळतं. मोठा आनंद त्यांच्या चेहऱ्यावरती ओसंडून वाहताना पाहायला मिळतोय.
आनंदाचे डोही आनंद तरंग, चित्ती असू द्यावे समाधान म्हणत हे सगळे वारकरी बांधव जे आहेत ते राजरत्न पायी प्रवास जो आहे तो करताना आपल्याला पाहायला मिळतात. 18 तारखेला देहूमधून जगद्गुरु संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या पालखीचं मुख्य प्रस्थान जे आहे ते झालं आणि त्यानंतर काल जर आपण पाहिलं तर ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचं कैवल्यमूर्ती चक्रवर्ती साम्राज्य चक्रवर्ती ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचं प्रस्थान झालं. त्यानंतर आज ही पालखी सोहळा जो आहे तो पुण्यनगरीमध्ये विसावतोय. राजरत्न वारकऱ्यांच्या आनंदाला कुठेही उधाण आलेलं आपल्याला पाहायला मिळतं, म्हणजे वारकऱ्यांच्या उत्साहाला उधाण आलेलं आपल्याला पाहायला मिळतं. लाखो वारकरी बांधव जे आहेत ते केवळ विठ्ठल भक्तीची आस घेऊन, म्हणजे मराठीमध्ये जसं म्हटलंय राजरत्न, घार हिंडते आकाशी चित्त तिचे पिल्लापाशी, तसं या सगळ्या वारकरी बांधवांचं तन मन धन चित्त सगळं काही विठ्ठलापाशी असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. आणि सावळ्या विठुरायाच्या दर्शनासाठी हे सगळे आसुसलेले वारकरी बांधव जे आहेत ते पायी प्रवास करत जाताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. टाळ बोले चिपळीला नाच माझ्या संग, देवाजीच्या दारी आज रंगला अभंग. तर टाळ अभंगाच्या गजरामध्ये सगळे वारकरी बांधव जे आहेत ते राजरत्न आपला प्रवास जो आहे तो करताना पाहायला मिळत आहे.
निश्चित संकेत, या निश्चितपणे खरं तर आपण बघतोय की आता वरुण राजाचं सुद्धा आगमन झालेलं आहे, पावसाचं सुद्धा आगमन झालेलं आहे आणि जणू या माऊलीच्या पालखीचं स्वागत करण्यासाठी वरुण राजा सुद्धा बरसतोय असंच म्हणावं लागेल. मोठ्या संख्येने वारकरी Maharashtra भरातून वारकरी जे आहेत त्या वारीमध्ये सहभागी झालेले आहेत. आत्ताच अर्थात ज्ञानेश्वर माऊलीच्या पालखीचं पुण्यनगरीत आगमन झालेलं आहे आणि पाहतोय मोठ्या संख्येने वारकरी विठ्ठल नामाचा गजर करत त्या वारीमध्ये सहभागी झालेले आहेत. त्याचबरोबर अभंग सुद्धा या वारकऱ्यांकडून जे आहेत ते गायले जात आहेत. त्याचबरोबर हातामध्ये भगवी पताका घेऊन विठ्ठल नामाचा गजर करत हे वारकरी ह्या वारीमध्ये सहभागी झाले आहेत. मोठ्या संख्येने वारकरी जे आहेत आपण पाहतोय. खरं तर आपण पाहतोय की आता जे आहे माऊलीच्या पालखीचं पुण्यनगरीमध्ये आगमन झाल्याचं सुद्धा एकंदरीत पाहायला मिळतं आणि Maharashtra भरातून जे वारकरी आहेत त्या वारीमध्ये सहभागी झालेले आहेत आणि या वारीचा मुक्काम जो आहे अर्थात भवानी पेठेतील जे पालखी विठोबा मंदिर आहे या ठिकाणी या पालखीचा जो आहे मुक्काम असणार आहे आणि परवाच्या दिवशी पहाटे 6:30 वाजता ही पालखी पुढील प्रस्थानासाठी निघणार आहे. खरं तर आज नुकतंच अर्थात तुकाराम महाराजांच्या पालखीचं पुण्यात आगमन झालेलं आहे आणि आता ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचं सुद्धा एकंदरीत या ठिकाणी जे आहे आगमन झालेलं आहे. मोठा उत्साह वारकऱ्यांच्या चेहऱ्यावरती या ठिकाणी पाहायला मिळतोय. खरं तर आपण पाहतोय की MAHARASHTRA ला वारकरी वारीची मोठी परंपरा आहे आणि जसं प्रत्येक वर्षी वारीमध्ये मोठ्या संख्येने वारकरी सहभागी होत आहेत, मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये यावर्षी मोठी गर्दी या ठिकाणी वारीमध्ये एकंदरीत झाल्याचं पाहायला मिळतं. आणि आता नुकतंच जे आहे तुकाराम महाराजांच्या पालखीचं पुण्याच्या जे महापालिकेचे आयुक्त आहेत त्यांच्या हस्ते जे आहेत स्वागत करण्यात आलेलं होतं आणि आता जे आहेत ज्ञानेश्वर माऊली यांच्या सुद्धा पालखीचं जे आहे मनपा आयुक्ताच्या हस्ते जे आहे ते स्वागत करण्यात येणार आहे. आणि त्याचबरोबर पाहतोय की मोठ्या संख्येने महापालिकेकडून वारकऱ्यांच्या सेवेसाठी ठिकठिकाणी कॅम्प्स लावण्यात आलेले आहेत. आरोग्याचे कॅम्प असतील, त्याचबरोबर खाद्याचे कॅम्प असतील, ठिकठिकाणी कॅम्प सुद्धा लावण्यात आलेले आहेत. बघतोय या ठिकाणी पालखीचं जे आहे ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचं आगमन झालेलं आहे. पाहतो या ठिकाणी जो रथ आहे तो रथ सुद्धा या ठिकाणी एकंदरीत आपल्याला जो आहे तो पाहायला मिळतोय. हा नगाराच्या वाद्यामध्ये जो आहे पालखीचं आगमन जे आहे संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचं जे आहे आगमन सुद्धा एकंदरीत पाहायला मिळतंय. मोठा भक्तिभावानं हे वारकरी जे आहेत त्या वारीमध्ये सहभागी झाले आहेत. पुणेकर सुद्धा वारीचं मोठ्या भक्तिभावाने या ठिकाणी स्वागत करताना पाहायला मिळत आहेत. दोन्ही रस्त्याच्या दोन्ही कडेला जे आहे ते वारकरी या ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचं जे आहे स्वागत करण्यासाठी एकंदरीत त्या ठिकाणी दाखल झाल्याचं सुद्धा पाहायला मिळतंय. संकेत पाहतोय मोठा उत्साह जे आहे ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचं स्वागत करण्यासाठी आल्याचं पाहायला मिळतं.
निश्चितच राजरत्न, मुळामध्ये जर आपण पाहिलं तर आपल्या पालखी सोहळ्याला, या आनंदाच्या सोहळ्याला, आनंदाचे डोही आनंद तरंग म्हणत हे सगळे वारकरी बांधव प्रवास करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. चैतन्याचा सोहळा, अनुभूतीचा महामेळा असा हा पालखी सोहळा. या पालखी सोहळ्यामध्ये पायी प्रवास करत राजरत्न वारकरी बांधव जे आहेत ते निघताना पाहायला मिळत आहेत. आपण जर पाहिलं राजरत्न तर अगदी कोकणापासून या दिंड्यांच्या जे आहे ते सोहळा निघताना पाहायला मिळतोय. वारकरी महासंघ बेळगावची दिंडी या ठिकाणी आली. देशाच्या कानाकोपऱ्यातून आपण पाहतोय राजरत्न तर प्रत्येक जण या भक्तिरसामध्ये तल्लीन झाल्याचं चित्र जे आहे ते आपल्याला पाहायला मिळतंय. आणि वारकरी बांधवांसह जर आपण पाहिलं राजरत्न तर आता मानाचा नगारखाना जो आहे तो या ठिकाणी पोहोचलेला आहे. ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचं, कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती श्री संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचं या ठिकाणी आगमन जे आहे ते अवघ्या काही क्षणांमध्ये आता पुण्यनगरीमध्ये होणार आहे. मानाचा नगारखाना जो आहे राजरत्न तो नगारखाना या ठिकाणी पोहोचलेला आहे. हैबत बाबा ज्यांनी या पालखी सोहळ्याची सुरुवात राजरत्न केली. या वर्षीच्या पालखी सोहळ्याचं वैशिष्ट्य राजरत्न हे आहे की या वर्षी संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींचा शतकोत्तर महोत्सव जो आहे, 750वा जन्मोत्सव जो आहे सोहळा तो होत आहे. त्यामुळे या पालखी सोहळ्याकडे, ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्याकडे सुद्धा सगळ्यांचाच लक्ष जे आहे ते आहे. दरवर्षीप्रमाणेच गर्दी जी आहे ती होताना पाहायला मिळते. आणि या वर्षी जर राजरत्न आपण पाहिलं तर पावसाने वरुण राजा सुद्धा प्रसन्न वारकरी बांधवांवर झाल्याचं पाहायला मिळतंय. जर आपण पाहिलं तर शेतातल्या पीक पेरण्या ज्या आहेत त्या झालेल्या आहेत, नांगरटीची कामं बऱ्यापैकी झालेली आहेत. त्यामुळे वारकरी बांधवांच्या चेहऱ्यावर मोठा उत्साह जो आहे तो झाल्याचं पाहायला मिळतंय. आणि पुण्यनगरीमध्ये मानाची अश्व जी आहेत ती सुद्धा आता आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. वारकरी बांधव जर आपण पाहिलं तर या वारकरी बांधवांच्या चेहऱ्यावर उत्साहाचं वातावरण आहे. मानाची अश्व सुद्धा श्रीमंत श्री शितोळे सरकार यांच्याकडनं यांची ही जी मानाची अश्व आहेत ती या ठिकाणी आल्याचं पाहायला मिळतोय. एकंदरीतच जर आपण पाहिलं तर या पालखी सोहळ्यामध्ये जर आपण पाहिलं तर प्रचंड असा उत्साह या वारकरी बांधवांच्या चेहऱ्यावर आपल्याला पाहायला मिळतो. खरं तर अबिरा गुलाल उधळीत रंग, नाथाघरी नाचे माझा सखा पांडुरंग, या सखा पांडुरंगाच्या दर्शनासाठी हे सगळे वारकरी बांधव जे आहेत ते या ठिकाणाहून निघाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. पायी प्रवास MAHARASHTRA च्या कानाकोपऱ्यातून करताना खरं तर 3 जिल्ह्यांमधून या पालखीचा प्रवास जो आहे तो होताना पाहायला मिळतो. पुणे जिल्हा, त्यानंतर सातारा जिल्हा आणि शेवटी सोलापूर जिल्हा. MAHARASHTRA च्या या 3 जिल्ह्यांमध्ये, हे 3 जिल्हे खऱ्या अर्थाने पुण्यवान जिल्हे मानावे लागतील, कारण लाखो वारकऱ्यांची पायधूळ जी आहे ती या ठिकाणी आपल्याला पोहोचताना आपल्याला पाहायला मिळते. मानाचे अश्व या ठिकाणी आता दाखल झालेले आहेत. श्रीमंत श्री शितोळे सरकार यांच्याकडे या मानाच्या अश्वांचा मान जो आहे तो अनादी अनंत कालापासून जो आहे तो चालत आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. या पालखी सोहळ्यामध्ये सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटावरी ठेवून या लाडक्या विठुरायाच्या दर्शनासाठी हे सगळे वारकरी बांधव जे आहेत ते थंडी ऊन वारा पाऊस या कशाचीही पर्वा न करता राजरत्न या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आणि जर आपण पाहिलं तर या पालखी सोहळ्यामध्ये सुद्धा वारकऱ्यांच्या आनंदाला, वारकऱ्यांच्या चेहऱ्यावर कुठेतरी एक आनंदाचा भाव, भक्तीचा भाव जो आहे तो आपल्याला पाहायला मिळतोय.
निश्चितपणे संकेत, वारकऱ्यांच्या चेहऱ्यावर भक्तीचा भाव या ठिकाणी ओसंडून वाहताना दिसतोय. आपल्यासोबत काही वारकरी सुद्धा आहेत, त्यांच्याशी सुद्धा आपण बोलणार आहोत. तुम्ही कुठून आलाय?
आम्ही गंगाखेडून आलो, परभणी जिल्हा.
किती वर्षापासून वारी करता?
2-4 वर्षापूर्वी.
का वारीमध्ये सहभागी व्हावं असं का वाटलं?
तर माऊलीचे म्हणजे आळंदी आपले जे माऊलीसाठी आपण त्याच्यासाठी म्हणजे उत्सव.
खर तर इतरही काही वारकरी या वारीमध्ये सहभागी झाल्याचं आहे, त्यांच्याशी सुद्धा आपण एकंदरीत बोलणार आहोत. काय सांगाल, कुठून आलाय तुम्ही?
परभणी डिस्ट्रिक्टहून आलेलं आहे. कारण ते ह्या वारीची एवढा आनंद आहे ना, त्याच्या एवढा आनंद अख्ख्या MAHARASHTRA त, अख्ख्या आपल्या भारतामध्ये कुठंच नाही. आणि हे अखंड चालतच राहिली पाहिजे आपली परंपरा, MAHARASHTRA ची शान आहे.
किती किती वर्षापासून वारी करताय?
मी 5 वर्ष झाला येतो अवघे, पण यापुढे माझं असं आहे की असं यावंच वाटते, परत परत यावं वाटतं आणि मी येणारच आहे.
खर तर प्रत्येक वर्षी वारीमध्ये सहभागी व्हावं असं वारंवार वाटत असतं, असं सुद्धा या ठिकाणी एकंदरीत वारकरी बोलताना पाहायला मिळत आहेत. खर तर पाहतोय आपण मोठ्या संख्येने आता ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचं पुण्यनगरीत आगमन होणार आहे. खर तर पाहतोय मोठ्या संख्येने वारकरी यामध्ये जे आहेत सहभागी झाल्याचं सुद्धा पाहायला मिळते. बघतोय आता ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचं पुण्यनगरीमध्ये जे आहेत आगमन होणार आहे. त्या दृष्टिकोनातून मोठ्या संख्येने वारकरी यामध्ये भक्तिभावामध्ये तल्लीन झाल्याचं पाहायला मिळतं. टाळ मृदुंगाच्या गजरावरती अभंग गात हे वारकरी जे आहेत या ठिकाणी पुण्यनगरीमध्ये दाखल होत आहेत. हातामध्ये भगवी पताका घेत हे वारकरी जे आहेत सहभागी झाल्याचं पाहायला मिळतंय. खर तर विठ्ठल नामाचा गजर करतायत. खर तर पांडुरंगाची ओढ जी आहे ज्या वारकऱ्यांना लागलेली आहे, आषाढी एकादशीची वाट हे वारकरी एकंदरीत पाहायला मिळतात. कधी एकदा पांडुरंगाचं आम्ही दर्शन घेऊ असं हे वारकऱ्यांच्या बोलण्यातून जाणवत आहे. वारकरी भक्तिभावामध्ये तल्लीन आपण पाहतोय या ठिकाणी वारकरी जे आहेत या ठिकाणी अभंगाच्या तालावरती नृत्य करताना सुद्धा या ठिकाणी पाहायला मिळतात. टाळ मृदुंगाचा गजर करत वारकरी जे आहेत अभंग गाताना एकंदरीत जे आहेत पाहायला मिळते. या ठिकाणी लाखो भावकरी जे आहे वारकरी जे आहे यामध्ये सहभागी झालेले आहेत. हातामध्ये जे आहेत भगवी पताका घेत विठ्ठल नामाचा गजर करत वारकरी जे आहेत सहभागी या वारीमध्ये सहभागी झालेले आहेत. त्या वारीचं पुण्यनगरीमध्ये आता आगमन होणार आहे. मोठ्या उत्साहामध्ये वारकऱ्यांच्या चेहऱ्यावरती मोठा उत्साह या ठिकाणी ओसंडून वाहताना पाहायला मिळतोय. संकेत पाहतोय आता काही क्षणामध्ये पुण्यनगरीमध्ये जे आहेत माऊलींच्या पालखीचं आगमन होणार आहे. ही जी पालखी आहे आता नुकतंच संचेती पुलावरती या पालखीचं जे आहे ते आगमन होणार आहे आणि त्यानंतर FC road मार्गे अर्थात फर्ग्युसन कॉलेज मार्गे जी आहे पालखी पुढे प्रस्थान करणार आहे.
निश्चितच राजरत्न, जर आपण पाहिलं तर या पालखी सोहळ्याला एक मोठा वारसा, मोठी परंपरा असल्याचं आपल्याला पाहायला मिळतो. पुण्यामध्ये 2 दिवस या पालखीचा मुक्काम जो आहे तो असतो आणि त्यानंतर ज्ञानेश्वर महाराजांची पालखी ही तब्बल 7 किलोमीटर रुंद असणाऱ्या दिवे घाटाची अवघड चढण करून सासवड नगरीमध्ये विसावते. त्याच्यानंतर राजरत्न दुसऱ्या दिवशी साधारणतः संत सोपानदेवांची पालखी सासवडमधून मार्गस्थ होताना आपल्याला पाहायला मिळते. बंधू भेटीचा एक अलौकिक सोहळा त्या निमित्ताने अनुभवताना येताना आपल्याला पाहायला मिळतो. अभंगाच्या जोडीने हे सगळे वारकरी बांधव जे आहेत ते डोई तुळशी वृंदावन घेत, भगवी पताका घेत हे सगळे वारकरी बांधव जे आहेत ते आपला प्रवास जो आहे तो करताना पाहायला मिळतात. खऱ्या अर्थाने जर आपण पाहिलं तर विठ्ठल नामाची शाळा भरली आणि शाळा शिकताना तहान भूक हरली असं म्हणतच हे सगळे वारकरी बांधव जे आहेत. टाळ चिपळ्या हाती घ्या रे, गाऊ नाचू गाऊया रे, भक्ती पुढे ही शक्ती हरली आणि शाळा शिकताना तहान भूक हरली, अशी ती सगळी परिस्थिती जी आहे ती राजरत्न आपल्याला पाहायला मिळते. क्षीण झाली नाती सारी सरला घरोबा आणि मुखी आता फक्त विठोबा विठोबा म्हणत हे सगळे वारकरी बांधव जे आहेत ते विठुरायाच्या विठ्ठल भक्तीची आस घेऊन पंढरीचा वार करीन वारी चुकू देण हरी म्हणत हे सगळे वारकरी बांधव जे आहेत जन्मोजन्मी तुझा दास म्हणत या सगळ्या वारीच्या पायी सोहळ्यामध्ये राजरत्न चालताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. अनेक वर्षांची परंपरा राजरत्न या पालखी सोहळ्याला आहे. ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्याची सुरुवात राजरत्न अनादी अनंत काळापूर्वी गुरुश्री हैबत बाबा यांनी केली होती आणि तेव्हापासून ही पायी पालखी सोहळ्याची परंपरा जी आहे ती सुरू झाल्याचं पाहायला मिळतं. तर तुकाराम महाराजांच्या पालखीची सुरुवात राजरत्न नारायण महाराज देहूकर यांनी 1685 मध्ये केली होती. तेव्हापासून शतको शतके ही पालखीची परंपरा जी आहे ती सुरू असल्याचं पाहायला मिळतं. राजरत्न ज्ञानेश्वर महाराजांचे आजोबा त्र्यंबकपंत कुलकर्णी हे विठुरायाचे फार निस्सीम भक्त होते आणि ते पायी प्रवास करत त्यावेळी आळंदी ते पंढरपूर, आपेगाव ते पंढरपूर असा पालखीचा प्रवास जो आहे तो करताना आपल्याला पाहायला मिळतो. ते पायी प्रवास करताना पाहत होते. नंतर मग आपेगावचं आळंदी आणि मग आळंदीमधून राजरत्न आपण पाहिलं तर इंद्रायणी तीरी ज्ञानेश्वरांनी समाधी घेतल्यानंतर इंद्रायणी काठी देवाची आळंदी लाभली समाधी ज्ञानेशाची, त्या ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्याची सुरुवात हैबत बाबांनी केली. हैबत बाबा हे फार निस्सीम भक्त होते ज्ञानेश्वर महाराजांचे. वीणाचं वादन जे आहे ते त्या ठिकाणी ते करताना आपल्याला पाहायला मिळत होते. आणि त्यानंतर राजरत्न आता ही पालखीची अनादी अनंत काळापासूनची सुरू झालेली परंपरा मागच्या काही वर्षांपासून या पालखी सोहळ्याला सुद्धा एक सोशली रूप आल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. अगदी डिजिटली सगळे या पालखी सोहळ्याचा आनंद अगदी लाईव्ह असेल किंवा अगदी आपल्या इंस्टाग्राम, फेसबुक, ट्विटर सगळ्या सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवरनं सुद्धा घेत असतात. मात्र प्रत्यक्षात हे सगळे वारकरी बांधव जे आहेत ते नॅचरली या पालखीमध्ये सहभागी होत डोक्यावर तुळशी वृंदावन घेत महिला बांधव जे आहेत ते अनवाणी पायांनी राजरत्न प्रवास करताना आपल्याला पाहायला मिळत असतात. आणि हे सगळे वारकरी बांधव जे आहेत ते आपला प्रवास जो आहे तो कानडा राजा पंढरीचा, देवांनाही नाही विरला अंतपार याचा, कानडा राजा पंढरीचा. तर राजा पंढरीच्या राजाच्या दर्शनासाठी हे सगळे आतुर झालेले वारकरी राजरत्न आपल्याला पाहायला मिळतात. तीन नाद ज्या पद्धतीने आहेत त्या पद्धतीचा एक जो भक्तिनाद आहे, या भक्तिनादामध्ये हे सगळे वारकरी बांधव जे आहेत ते न्हावून निघाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि हे सगळे वारकरी बांधव जे आहेत ते या ठिकाणी आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. अवघ्या काही क्षणांमध्ये आता पालखी सोहळा जो आहे तो या ठिकाणी विसावताना राजरत्न आपल्याला पाहायला मिळतोय. या पालखी सोहळ्यामध्ये लाखो वारकरी बांधव जे आहेत ते या पुण्यनगरीमध्ये विसावताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि या सोहळ्यामध्ये शतको शतकांची परंपरा, 750वा जन्मोत्सव सोहळा या वर्षी माऊलींचा आहे. शतकोत्तर रौप्य महोत्सवी सोहळा जो आहे तो या पालखी सोहळ्याच्या निमित्तानं आपल्याला पाहायला मिळतो. आणि हा पालखी सोहळा अनादी अनंत, अनादी मी अनंत मी असाच हा सगळा पालखी सोहळा जो आहे तो सुरू असल्याचं पाहायला मिळतं. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानोबा तुकोबाचा जयघोष करत हे सगळे वारकरी बांधव जे आहेत. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम, निवृत्ती नामदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम, हा सगळा जयघोष करत हे सगळे वारकरी बांधव जे आहेत ते पायी प्रवास करताना आपल्याला पाहायला मिळतात. जर राजरत्न आपण पाहिलं, इतर वेळी अगदी आपण काही किलोमीटर जरी चाललो तरी लगेच थकवा येतो आपल्याला, लगेच आपण एक शिनोप्याची जागा जी आहे ती शोधतो. मात्र हे वारकरी बांधव पायी प्रवास जो आहे तो पहाटे साधारणतः 5 वाजल्यापासून अव्याहतपणे करताना पाहायला मिळतात. मात्र कुठल्याही वारकरी बांधवाच्या चेहऱ्यावर कुठला क्षीण आपल्याला पोहोचताना पाहायला मिळत नाही, कुठला क्षीण आपल्याला पाहायला मिळत नाही. एकंदरीतच या पालखी सोहळ्यामध्ये ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्याचं आगमन पुण्यनगरीमध्ये होताना आपल्याला पाहायला मिळतंय. तो जो रथ आहे, जो फुलांनी सजवलेला आकर्षक रथ आपल्याला पाहायला मिळतो. पालखी रथाचे सुद्धा आपण जर पाहिलं तर प्रकार बदलत गेल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. पूर्वी अगदी खांद्यांवर, अगदी सुरुवातीच्या काळामध्ये अगदी खांद्यांवर या पालखीची जी आहे ती सुरुवात झाली होती. नंतर बैलजोडीच्या साह्याने आता हे पालखी सोहळा जो आहे तो सुरू असल्याचा पाहायला मिळतो. आणि अनादी अनंत काळापासून या पालखी सोहळ्याला ची परंपरा आहे, एक उज्ज्वल परंपरा आहे. MAHARASHTRA ला फार मोठा संत परंपरेचा वारसा लाभलेला आहे. अगदी निवृत्ती नामदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम या सगळ्या संत महंतांचा वैभवशाली गौरवशाली धार्मिक वारसा आपल्याला लाभलेला आहे, MAHARASHTRA ला लाभलेला आहे. MAHARASHTRA ही संतांची भूमी असा आपण MAHARASHTRA भूमीचा नेहमी उल्लेख करताना पाहायला मिळतो. भक्तिशक्तीची भूमी म्हणून MAHARASHTRA कडे आपण नेहमी पाहतो. जगद्गुरु तुकाराम महाराजांचे अभंग हे आजच्या पिढीलाही दिशादर्शक ठरताना आपल्याला पाहायला मिळतात. जगण्याचा पाया चालण्याचे बळ विचारांची कळ तुकाराम म्हणत हे सगळे वारकरी बांधव जे आहेत ते या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी होतात. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानोबा तुकोबाचा जयघोष करत हे सगळे वारकरी बांधव जे आहेत ते या ठिकाणी पोहोचल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय आणि लाखोंच्या संख्येने वारकरी बांधव ते आहेत ते येताना आपल्याला पाहायला मिळतात. पालखी सोहळ्याचं स्ट्रक्चर जर आपण पाहिलं तर साधारणतः मानाच्या 250 दिंड्या असतात, पैकी 100 दिंड्या ज्या आहेत त्या पालखी सोहळ्याच्या पुढे असतात, 150 दिंड्या पालखी सोहळ्याच्या मागे असतात. खरं तर हा गिनीज बुक वर्ल्ड रेकॉर्ड मध्ये नोंद झालेला हा पालखी सोहळा आहे. 2017 मध्ये या पालखी सोहळ्याची नोंद ही Guinness book of world record मध्ये झालेली आहे. कारण कुठल्याही आमंत्रणाशिवाय आणि कुठल्याही मान अपमानाला फाटा न देता हे वारकरी बांधव जे आहेत, क्षीण झाली नाती सारी शिनला विरोब विरला घरोबा आणि मुखी आता नाम फक्त विठोबा विठोबा. लाडक्या विठुरायाच्या दर्शनासाठी हे सगळे वारकरी बांधव जे आहेत ते या भक्तिरसामध्ये तल्लीन होत सातत्याने जर आपण पाहिलं तर आधी रचिली पंढरी मग वैकुंठ नगरी, लाडक्या विठुरायाच्या दर्शनासाठी हे सगळे वारकरी बांधव जे आहेत ते पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ होताना आपल्याला पाहायला मिळतात. आणि या पालखी सोहळ्यामध्ये जर आपण पाहिलं तर मोठा संत परंपरेचा गौरवशाली वैभवशाली वारसा या MAHARASHTRA ला लाभलेला आहे. आपल्या MAHARASHTRA मध्ये जर आपण पाहिलं तर जी काही संतपीठ आहेत, देहू असेल, आळंदी असेल, पंढरपूर असेल, या पालखी सोहळा या तीर्थनगरीमध्ये ही पालखी सोहळ्याची एक उज्ज्वलशाली गौरवशाली परंपरा जी आहे तिला आपल्याला पाहायला मिळतं. ज्ञानेश्वर माऊलींचा रथ आपण पाहतोय, जो रथ पालखी सोहळ्याचा जो आहे तो या ठिकाणाहून पुढे येताना आपल्याला पाहायला मिळतोय. आणि एकंदरीतच या पालखी सोहळ्याच्या निमित्ताने जर आपण पाहिलं तर दरबारी आले रंक आणि राव, सारे एकरूप नाही भेदभाव, अशीच ही सगळे आपल्याला पाहायला मिळतंय. कुठल्याही जातीभेद अमंगळ म्हणत हे सगळे वारकरी बांधव जे आहेत ते एक दिलानं विठ्ठल भक्तीची आस मनी ठेवून या ठिकाणी आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटावरी ठेवून या. लाडक्या विठुरायाच्या दर्शनासाठी 18 दिवसाचा पायी प्रवास करून हे सगळे वारकरी बांधव जे आहेत ते आषाढी एकादशीच्या पूर्वसंध्येला पंढरपूरमध्ये पोहोचतात. लाडक्या विठुरायाचं दर्शन घेऊन गोपाळ काल्याच्या दिवशी काल्याचं कीर्तन झाल्यानंतर परतीचा प्रवास जो आहे तो या वारकरी बांधवांचा सुरू होतो. आळंदी ते पंढरपूर, देहू ते पंढरपूर, पैठण ते पंढरपूर हा आपला जो प्रवास आहे, या पायी प्रवासामध्ये जर आपण पाहिलं तर ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी सोहळ्यामध्ये वारकऱ्यांचा उत्साह जो आहे तो आपल्याला पाहायला मिळतो. पंढरी जन्मोजन्मी तुझा दास, पंढरीचा वारकरी, वारी चुकू then Hari. लाडक्या विठुरायाच्या दर्शनासाठी हे सगळे वारकरी बांधव जे आहेत ते MAHARASHTRA च्या कानाकोपऱ्यातून अमरावतीपासून पंढरपूर पर्यंत आणि जालन्यापासून पुण्यापर्यंत सगळे वारकरी बांधव जे आहेत ते या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी होताना पाहायला मिळतात. अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने हा संपूर्ण पालखी सोहळा, जी आपल्या MAHARASHTRA ची एक वैभवशाली परंपरा आहे, या पालखी सोहळा जो आहे तो अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने वारकरी बांधव स्वयंशिस्तीनं या पालखी सोहळ्यामध्ये येताना पाहायला मिळतात. वार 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 करी आलो तुझ्या दारी, एक वार पांडुरंगा ये रे माझ्या दारी. वार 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 करी आलो तुझ्या दारी, एक वार पांडुरंगा ये रे माझ्या दारी. या विठुरायाचं रूप साजिरे गोजिरे विलोभनीय रूप आपल्या डोळ्यामध्ये साठवत वर्षभराची ऊर्जा घेऊन हे सगळे वारकरी बांधव जे आहेत. तर ज्ञानेश्वर महाराजांचा संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी सोहळ्याचा रथ आपण पाहतोय जो पुण्यनगरीमध्ये आता दाखल झालेला आहे. या पालखी सोहळ्यामध्ये हे वारकरी बांधव जे आहेत ते टाळ, मृदुंग, चिपळ्या, फुगड्या खेळत पालखी सोहळ्यामध्ये जे आहेत ते सहभागी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. यावेळी घुंगडे परिवार जो आहे या परिवाराला या मानाच्या रथाचा जो आहे तो मान मिळालेला आहे. मागील वर्षी कुराडे परिवाराला जो आहे तो हा मान मिळाला होता. या पालखीच्या रथाकडे जर आपण पाहिलं तर आकर्षक अशी फुलांची सजावट केलेला हा रथ आहे, ज्याच्यावर कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज पालखी रथ असं म्हटलेलं आहे. विद्युत रोषणाई सुद्धा या ठिकाणी करण्यात आलेली आहे. हॅलोजनची जी लाईट आपण म्हणतो ती लाईट या रथावर प्रकाशासाठी जी आहे ती लावण्यात आलेली आहे. पूर्वी आपण जर पाहिलं तर हा रथ लाकडी रथ होता, ज्या लाकडी रथावरून ह्या पालखीची जी आहे ती पालखी सोहळा जो आहे पंढरपूरच्या दिशेने पोहोचताना आपल्याला पाहायला मिळत होता. काळानुरूप आपण पाहिलं तर हा चांदीचा रथ आता या ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी सोहळ्यामध्ये समाविष्ट झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. काळानुरूप या रथांच्या स्ट्रक्चर मध्ये सुद्धा बदल झालेला आहे आणि हा रथ आपण पाहिलं तर मानाची वारकरी या रथामध्ये स्थानापन्न झालेले असतात. आणि मग हा पालखी सोहळा जो आहे, विलोभनीय पालखी सोहळा जो आहे तो पुढे जाताना आपल्याला पाहायला मिळतो. ज्ञानेश्वरी जी भावार्थ दीपिका अर्थात ज्ञानेश्वरी ज्ञानेश्वर महाराजांनी त्या ज्ञानेश्वरीचं आचरण करत हे सगळे वारकरी बांधव जे आहेत ते पुढे पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ होताना आपल्याला पाहायला मिळतात. कानडा राजा पंढरीचा म्हणत हे सगळे वारकरी बांधव जे आहेत ते पंढरपूरच्या दिशेने जाताना पाहायला मिळतात. दिंड्या मागे दिंड्या येते गरजे असं मान, विठू विठू बोले सारे सारे पकवाज. दिंड्या मागे दिंड्या येते गरजे असं मान, विठू विठू बोले सारे सारे पकवाज. अगदी भक्तिरसामध्ये तल्लीन होत हे सगळे वारकरी बांधव जे आहेत ते या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी होताना आपल्याला पाहायला मिळतात. आणि या पालखी सोहळ्यामध्ये आल्यानंतर खरं तर आपण पाहिलं तर ही ज्ञानेश्वर महाराजांची पालखी जी आहे ती या ठिकाणी आपल्याला पोहोचल्याचं पाहायला मिळत आहे. ज्ञानेश्वर माऊलींचा पालखीचा रथ जो आहे तो या ठिकाणी पोहोचल्याचा आपल्याला पाहायला मिळतोय आणि हा पालखी सोहळा जो आहे तो आता या ठिकाणाहून विसावताना आपल्याला पाहायला मिळतोय.
निश्चितपणे संत ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी जो आहे ते या ठिकाणी प्रस्थान होताना पाहायला मिळतंय. मोठ्या संख्येने वारकरी या वारीमध्ये सहभागी झालेले आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस फौज फाटा सुद्धा या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी ही व्यवस्था जी आहे ती प्रशासनाकडून करण्यात आलेली आहे. मोठ्या संख्येने वारकरी विठ्ठल नामाचा गजर करत यामध्ये सहभागी झाल्याचं पाहायला मिळते. आता संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालखीचं जे आहे प्रस्थान, नुकतंच आगमन जे आहे ते पुण्यामध्ये झालेलं आहे. बघतोय मोठ्या संख्येने MAHARASHTRA भरातून वारकरी जे आहेत त्या वारीमध्ये सहभागी झाल्याचं पाहायला मिळते. विठ्ठल नामाचा गजर करत, विठ्ठल नामाचा जप करत वारीमध्ये हे वारकरी टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. हातामध्ये भगवी पताका घेत हे वारकरी या ठिकाणी जे आहे ते सहभागी झाल्याचं एकंदरीत जे आहे ते पाहायला मिळतंय. संकेत देशपांडे सह राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI, Pune.